नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय delhikar marathi. दोन डिसेंबरला यंदाच्या मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झाली. नियम आणि संयमाचा मार्गशीर्ष मास. या महिन्याला देवाधिकांचा महिना म्हणून सुद्धा ओळखलं जातं. अशातच या महिन्यामध्ये सुखशांती, ऐश्वर्य, कीर्ती प्रदान करणारं महालक्ष्मी मातेचं गुरुवारचं व्रत देखील केलं जातं. पाच डिसेंबर ते सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस या दरम्यान महालक्ष्मी व्रताचे यंदा एकूण चार गुरुवार असतील. देवीची पूजा, उपवास या गोष्टी तर या व्रतासाठी होतीलच, पण या व्यतिरिक्त अजून आपल्याला काय काय करायचं आहे चला पाहूया. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि कमेंट्समध्ये लिहा जय माता दी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. बघा मंडळी, या दिवशी आपल्याला सकाळी होईल तितकं लवकर म्हणजे साधारणतः सूर्य उगवण्याआधी उठायचं आहे. उठल्यानंतर सर्वप्रथम झाडलोट असेल, स्वच्छतेची कामं असतील तर ती आटोपून घ्यावी आणि त्यानंतर स्नान करावं. केस धुण्यासाठी तसा हा दिवस वर्ज्य आहे, पण या दिवशी तुम्हाला केस धुवायचे असतीलच तर तुम्ही तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाका, जेणेकरून तुमच्याकडून गुरुवारचा धार्मिक नियम देखील पाळला जाईल. या दिवशी तुम्ही लाल किंवा पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करू शकतात. व्रताविषयी खरं तर कोणतीही भीती बाळगू नये. त्यासाठी तुम्ही या व्रताचे योग्य ते नियम आदल्या दिवशी किंवा व्रत करण्याच्या थोडा वेळ आधी समजून घ्या, जेणेकरून तुम्हाला व्रत करणं अगदी सोपं जाईल. नेमधर्म एकदा माहिती असले की व्रताची भीती बाळगण्याची काहीच गरज नाही, कारण देव हा भीतीचा नाही तर भक्तीचा विषय आहे. तरी पण तुमच्या मनामध्ये काही चलबिचल होत असेल तरी पण त्यासाठी सूर्योपासना अतिशय महत्त्वाची ठरते, कारण सूर्याची उपासना केल्यामुळे आपल्या मनातील भीती निघून जाते आणि आपल्यामध्ये एक चांगल्या प्रकारचा आत्मविश्वास हा जागृत होतो. तेव्हा दिवसाची सुरुवात तुम्ही या दिवशी सूर्याला अर्घ्य देऊन केली तर नक्कीच तुमचा संपूर्ण दिवस अतिशय मंगलमय जाईल. बघा, दारापुढे किंवा तुळशीसमोर लक्ष्मी मातेच्या स्वागतासाठी रांगोळी आपण या दिवशी काढतोच, पण रांगोळीमध्ये तुम्ही जर थोडंसं गव्हाचं किंवा तांदळाचं पीठ मिसळलं तर जमिनीवर फिरणारे बारीक जीव असतील, मुंग्या असतील तर ते अन्न खाऊन संतुष्ट होतील. व्रताच्या निमित्ताने तुमच्याकडून अन्नदान देखील होईल. कारण बऱ्याच जणांचं काय होतं की या व्रताच्या दिवशी आपल्याला गाईला थोडंफार अन्न खाऊ घालणं म्हणजे गव्हाच्या पिठाचा एक छोटासा गोळा तयार करून त्यामध्ये हरभऱ्याची भिजवलेली डाळ भरून ती खाऊ घालणं किंवा देवीची आरती करून नैवेद्य दाखवणं, त्यानंतर गोग्रास देणं आवश्यक आहे. पण मग बऱ्याच वेळा गायी उपलब्ध होत नाही, तर तुम्ही तुमच्या रांगोळीमार्फत जर असं पीठ त्यामध्ये मिसळलं तर जमिनीवर फिरणारे जे काही जीवजंतू आहे ते तुमचं ते पीठ खाऊन संतुष्ट होतील आणि व्रताच्या निमित्ताने कोणत्याही मुक्या जीवाला तुमच्याकडून जर अशा प्रकारचं अन्नदान झालं तर ते नक्कीच तुमच्या फायद्याचं ठरणार आहे, तुमच्या पुण्यामध्ये भर पडणार आहे.
कारण पूर्वीच्या काळी रांगोळी काढण्याचा हाच खरा अर्थ होता. रांगोळी म्हणजे अशा पद्धतीने पहिली नव्हती, तर तांदळाचं पीठ हे रांगोळी म्हणून त्यासाठीच वापरलं जायचं. पण हळूहळू सगळ्या गोष्टी आधुनिकतेकडे वळत गेल्या किंवा काही गोष्टींमध्ये बदल होत गेला आणि मग आपण पिठाऐवजी दुसरी जी रांगोळी असते की जी खड्यांपासून तयार केलेली असते तर ती आता आपण वापरत आहोत. पण तरीही तुम्हाला आजही हा नियम पाळू वाटत असेल तर अगदी थोडंसं पीठ तुम्हाला रांगोळीमध्ये मिक्स करायचं आहे आणि अशा पद्धतीची रांगोळी देखील काढायची आहे. यानंतर तुम्हाला या दिवशी तुळशीची पूजा करायची आहे. तुळशी मातेला सुद्धा आपण माता लक्ष्मीचं रूप मानतो, तर या दिवशी तुळशीची पूजा अवश्य करा. त्यानंतर आपल्या घरातील ज्येष्ठ मंडळींचा आशीर्वाद घ्या. आपल्या घराच्या मुख्य दारावर हळदी कुंकवाने एकतर तुम्ही स्वस्तिक, शुभलाभ किंवा आपल्या हातांचे ठसे यापैकी कोणतेही एक शुभचिन्ह काढू शकतात. शक्यतो महिलांनी आपल्या एका हाताचा हळदीचा ठसा आणि एका हाताचा कुंकवाचा ठसा अशा पद्धतीने दोन ठसे तुमच्या मुख्य दारावर उमटवले तर तुम्ही सुद्धा तुमच्या घरातील एक प्रकारची लक्ष्मीच आहात, तर तुमचे ठसे तुम्ही या दिवशी उमटवू शकता. यानंतरची पुढची महत्त्वाची गोष्ट बघा मंडळी, गुरुवारी आपण महालक्ष्मीचं व्रत तर करतो, पण गुरुवार हा पूर्वीपासून दत्तगुरू भगवान श्रीहरी विष्णू यांचा देखील वार मानला जातो. आपल्या कुंडलीतील गुरुबळ मजबूत करण्यासाठी या देवांना तुम्ही गुरुवारच्या दिवशी पिवळी फुलं, चंदन या गोष्टी अर्पण करू शकतात. त्याचबरोबर भगवान श्रीहरी विष्णूंना या दिवशी तुम्ही तुळस अर्पण करायची आहे. उंबरठ्याबाहेर रांगोळीने लक्ष्मी आत प्रवेश करते या पद्धतीने तुम्ही लक्ष्मीची पावलं काढू शकतात. अगदीच उंबरठ्यावर तुम्हाला रांगोळीने लक्ष्मीची पावलं काढायची नाहीये. तुम्ही समजा उंबरठ्यावर लक्ष्मीची पावलं चिकटवलेली असतील तर मग तुम्हाला उंबरठ्याच्या बाहेर रांगोळीने लक्ष्मीची पावलं काढण्याची गरज नाही. पण ज्यांच्या उंबरठ्यावर ती नसतील तर त्यांनी उंबरठ्यावर ती पावलं न काढता उंबरठ्याच्या बाहेर की जिथे आपण दोन्ही साईडला दिवे लावत असतो तर तिथे ही पावलं काढायची आहे. सांगण्याचा उद्देश असा की आपण चला मोठी माणसं आहोत वयाने, तर आपल्याला समजतं की उंबरठ्यावर पाय देऊन कधीही घराच्या बाहेर किंवा आत ये जा करायची नसते. पण लहान मुलांना बऱ्याच वेळा ते समजत नाही, तर त्यांच्याकडून ती पावलं पुसली जाऊ शकतात, म्हणून आपल्याला उंबरठ्यावर ही पावलं काढायची नाहीये. यानंतर पुढची महत्त्वाची गोष्ट, मंगल कलशाच्या बाबतीत तुम्ही बऱ्याच जणांनी हे विचारलं होतं की मंगल कलशामध्ये नक्की पानं कोणती लावावीत. बघा, मंगल कलशामध्ये एकतर आपण नागवेलीची म्हणजेच विड्याची पानं लावू शकतो, आंब्याची पानं लावू शकतो किंवा पाच प्रकारच्या पाच फुलझाडांची किंवा पाच फळझाडांची, नाहीतर मग काही फळांची, काही फुलांची पानं आपण लावू शकतो. त्यामध्ये तुम्हाला पेरू, चिक्कू, डाळिंब, मोगरा, जास्वंद यांची पानं देखील लावता येतील. या व्यतिरिक्त अजून तुमच्याकडे काही फळं, फुलं यांची झाडं असतील तर तुम्ही या पानांमध्ये बदल देखील करू शकता.
पूजा मांडणी करताना कलशासमोर तुम्हाला एक एक रुपयाची पाच किंवा सात नाणी ठेवून त्यांचीही पूजा करायची आहे, कारण माता लक्ष्मीला आपण धनाची देवी म्हणतो. खरं तर महालक्ष्मी व्रताचं जे काही जुनं पुस्तक आहे त्यामध्ये असं दिलेलं आहे की जिथे आपण मंगल कलशाची स्थापना करतो त्या तांदळावर आपण सव्वा रुपयाची नाणी देखील ठेवावी. पण आता पंचवीस पैसे हे व्यवहारातून बंद झालेले असल्यामुळे आपण इथे एक एक रुपयाची पाच किंवा सात नाणी ठेवून त्यांची धनाच्या रो धनाच्या रूपामध्ये किंवा तीच आपली एक धनलक्ष्मी आहे या स्वरूपात मानून पूजा करू शकतो. यामुळे काय होतं, धनप्राप्तीमध्ये येणारे अडथळे दूर होतात. यानंतर पुढची महत्त्वाची गोष्ट की मार्गशीर्ष गुरुवारच्या निमित्ताने किंवा मार्गशीर्ष महिन्याच्या निमित्ताने तुम्ही नवीन चांगल्या गोष्टी, नवीन काहीतरी काम, चांगल्या सवयी, व्यापार असेल, स्वतःवर संयम असेल या गोष्टी सुरू करू शकतात. बऱ्याच जणांचा स्वतःवर संयम नसतो, त्यामुळे गोष्टीसुद्धा बिघडतात आणि सगळं काही विस्कटून जातं. त्यामुळे आपल्या स्वतःला चांगल्या सवयी लावायच्या असतील किंवा काही नवीन काम तुम्हाला सुरू करायचं असेल, तुमचा व्यापार व्यवसाय सुरू करायचा असेल तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला मार्गशीर्ष महिन्याचा गुरुवार असेल किंवा मार्गशीर्ष संपूर्ण महिना असेल तर तो अतिशय चांगल्या पद्धतीचा ठरणार आहे, शुभ ठरणार आहे. यानंतर मार्गशीर्ष महिन्यामध्ये नवीन देवघर घेणं, देवी लक्ष्मीची मूर्ती तुम्हाला घ्यायची असेल तर ती घेणं, श्रीयंत्र घ्यायचं असेल, कासव घ्यायचं असेल, कवड्या घ्यायच्या असतील किंवा देवांचे टाक बनवायचे असेल तर या सगळ्या गोष्टी या महिन्यामध्ये आपल्याला करता येतात. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये असणारे फाटलेले ग्रंथ, खंडित मूर्ती किंवा बऱ्याच वेळा आपल्या देवांच्या टाकांना माशी लागते, म्हणजेच काय बारीक असं छिद्र त्या टाकांवर पडलेलं असतं आणि त्याच्यातून पाणी जाऊन जाऊन ते टाक जे आहे ते कुजतात किंवा खराब होतात. अशा गोष्टी तुमच्या देवघरातल्या मूर्तींबाबत, टाकांबाबत झालेल्या असतील तर मग त्यांचं विसर्जन तुम्ही या महिन्यामध्ये करू शकतात. जेव्हा तुम्हाला काही मूर्ती किंवा टाक विसर्जित करायचे असतील तर मग तुम्ही त्यांच्याबरोबर दही भाताचा नैवेद्य द्या आणि पाण्यामध्ये ते विसर्जित करून द्या. आणि अगदीच तुम्हाला जर वाटत असेल की या टाकांना आपण सोनाराकडे देऊ शकतो आणि त्याचे थोडेफार पैसेसुद्धा आपल्याला मिळू शकतात, तर तुम्ही ते सोनारांना देऊन त्याची एक रक्कम घेऊन त्यामध्ये अजून काही पैसे टाकून नवीन टाक देखील बनवायला टाकू शकतात. तसेच या महिन्यामध्ये कुलदैवतांच्या दर्शनाला आपल्या सहकुटुंबासह जाणं अतिशय शुभ मानलं जातं. धनधान्याची बरकत आणणारं प्रभावी असं अन्नपूर्णा व्रत मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पंचमीला सुरू करता येतं आणि याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. तुमच्यापैकी कुणाला अन्नपूर्णा देवीचं हे व्रत करायचं असेल, सतरा दिवसीय हे व्रत असतं, तर त्याचा व्हिडिओ तुम्ही आपल्या चॅनलवर अवश्य पहा आणि ते व्रत देखील सुरू करा. तुमच्या घरामध्ये धनधान्याची बरकत होईल, कशाचीही कमी पडणार नाही आणि अन्नपूर्णा देवीचा आशीर्वाद तुमच्या कुटुंबावर कायमस्वरूपी राहील.
बघा, मार्गशीर्ष महिन्यामध्ये पहिल्याच गुरुवारी काही अडचणींमुळे पूजा तुम्ही मांडू शकला नाहीत तर फक्त उपवास करून तुम्ही या व्रताला पहिल्या गुरुवारी सुरुवात करून द्या आणि त्यानंतर दुसऱ्या गुरुवारी संकल्पासह पूजेची मांडणी करा. या महिन्यातील चार गुरुवारपैकी जेवढे गुरुवार तुम्हाला पूजा मांडणी करता आली नाही पण तुम्ही उपवास मात्र त्या दिवशी केला तेवढे गुरुवार पौष महिन्यामध्ये तुम्हाला जास्त धरायचे आहे. बघा, उद्यापन आपण पौष महिन्यात देखील करू शकतो किंवा या महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी एकादशी जरी असली तरी पण त्या दिवशी आपल्याला उद्यापन करून अडचणीत गेलेले जे काही गुरुवार आहे ते उद्यापनाच्या नंतर पूर्ण करता येतील. समजा तुमचे तीनही गुरुवार लागोपाठ पूर्ण झाले पण चौथ्या गुरुवारी कुठे तुम्हाला प्रवासाला जायचंय किंवा कोणत्याही कारणांमुळे तुमच्याकडून पूजा मांडणी होणार नसेल तर उद्यापन तुम्ही तिसऱ्या गुरुवारी देखील करा. पण मग तुम्हाला समजा अगोदरच माहिती असेल की आपला चौथा गुरुवार हा असा असा होणार आहे, आपल्याला बाहेर जायचंय, तर मग तुम्ही पहिल्याच गुरुवारी संकल्प करताना देवीला तसं सांगा की मी तीन गुरुवार नित्यनियमाने हे व्रत करेल, चौथ्या गुरुवारी मला प्रवासाला जायचं असल्यामुळे मी तिसऱ्याच गुरुवारी या व्रताचं उद्यापन करेल आणि चौथ्या गुरुवारी माझी फक्त पूजा होणार नाही, उपवास होईल, त्यासाठी मी पौष महिन्यातला एखादा गुरुवार हा जास्तीचा करणार आहे. पण जसं तुम्ही संकल्पामध्ये सांगता तसं तुम्ही वागलं पाहिजे, कारण संकल्पामध्ये याच गोष्टी सांगितल्या जातात की आपण हे व्रत नेमकं कशासाठी करतोय, आपला व्रत करण्यामागचा उद्देश काय आहे आणि संकल्प केल्याने नक्कीच आपल्या व्रताची सिद्धीसुद्धा होते. त्यामुळे संकल्प केल्याशिवाय व्रत हे पूर्ण होत नाही. तुम्हाला पहिल्या गुरुवारी व्रताचा संकल्प अवश्य करायचा आहे. आपल्या चॅनलवर महालक्ष्मी मातेचं चारही गुरुवारचं व्रत नेमकं कसं करावं, पूजा मांडणी कशी करावी याचा व्हिडिओ आहे, तुम्ही त्याची मदत नक्की घ्या. चौथ्या गुरुवारी पूजा मांडणी ज्यांची होणार नाही त्यांनी एक गुरुवार जास्त करायचा आहे. यानंतरची पुढची महत्त्वाची गोष्ट बघा मंडळी, प्रत्येक दिवसाचा संध्याकाळचा काळ हा गोरज मुहूर्त किंवा लक्ष्मी येण्याची वेळ म्हणून ओळखला जातो. त्यातल्या त्यात मार्गशीर्ष महिन्यातल्या दर गुरुवारी आपल्याकडून महालक्ष्मी मातेचं हे प्रभावी व्रतसुद्धा होणार आहे. तुमच्यापैकी बऱ्याच जणांना किंवा बऱ्याच महिलांना सवय असेल किंवा नसेल की आपण मुख्य दरवाजामध्ये डाव्या किंवा उजव्या कोपऱ्यामध्ये दररोज एक दिवा किंवा पंती लावली पाहिजे. त्याचबरोबर तुळशीमध्ये सुद्धा आपण एक दिवा लावला पाहिजे, जेणेकरून माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये सर्व काळ वास करते किंवा नांदते. पण ज्यांना सवय नसेल त्यांनी सुद्धा या महालक्ष्मी व्रताच्या निमित्ताने किंवा मार्गशीर्ष महिन्याच्या निमित्ताने दररोज संध्याकाळी तुळशीमध्ये आणि मुख्य दरवाजामध्ये एक दिवा नक्की लावा. दररोज लावणं शक्य नसेल तर गुरुवारच्या संध्याकाळी का होईना मुख्य दरवाजामध्ये आणि तुळशीमध्ये दिवा लावत असताना त्या दिव्यातल्या तेलात किंवा तुपात किंचितशी हळद टाकायला अजिबात विसरू नका.
यामुळे गुरुग्रह तुमच्यावर नेहमी प्रसन्न राहील, त्याची कधीही कमतरता तुमच्या कुंडलीमध्ये होणार नाही आणि विशेष करून लक्ष्मीनारायणांची कृपा तुमच्यावर कायमस्वरूपी राहील. व्रतकाळामध्ये घरामध्ये शांतता, स्वच्छता, प्रसन्नता आणि स्वतःवर संयम अवश्य ठेवा. माता लक्ष्मी सर्व काळ तुमच्या घरी नांदेल. गर्भवती महिलांपैकी कुणी जर हे गुरुवारचं महालक्ष्मी मातेचं व्रत करणार असेल तर मग तुम्ही या काळामध्ये कुणाचीही ओटी भरू नये, कारण तुमची स्वतःची ओटी सध्या भरलेली असल्यामुळे जरी तुम्हाला महालक्ष्मी मातेचं गुरुवारचं हे व्रत संपन्न झाल्यानंतर उद्यापन करायचं असेल किंवा साक्षात तुम्हाला देवीची जरी ओटी भरायची असेल तरी तुम्ही यंदाच्या वर्षी ती भरू नये. आणि तुमची जर इच्छा असेल की ओटी आपण भरायला पाहिजे होती तर घरातील दुसऱ्या स्त्रीला तुम्ही त्या महिलांची ओटी भरायला लावू शकतात किंवा मग देवीची ओटीसुद्धा तुम्ही तुमच्या घरातील दुसरी कोणी महिला असेल तर तिला भरायला लावू शकता किंवा तुमच्या पतीने याऐवजी ओटी भरली तरी पण चालतो. आता तुमच्यातल्याच काहींनी विचारलेले प्रश्न जे महालक्ष्मी व्रताच्या बाबतच आहेत तर त्यांची उत्तरंही इथे मी देते, जेणेकरून बाकीच्यांना सुद्धा असे प्रश्न असतील तर उत्तरं मिळून जातील. तर त्यातला पहिला प्रश्न असा होता की समजा एकाच घरातील एका व्यक्तींपेक्षा जास्त व्यक्ती महालक्ष्मी मातेचे हे गुरुवारचे व्रत करत असतील तर मग पूजा वेगवेगळ्या मांडायच्या का? तर अजिबात नाही. तुम्ही एकाच कुटुंबातील एकापेक्षा जास्त व्यक्ती हे व्रत करत असाल तर मग तुम्हाला एकच पूजा मांडणी करायची आहे आणि सर्वांनी तिथेच पूजा करायची आहे. तुमच्यापैकी कुणीही एकाने किंवा एकीने ही पूजा मांडली आणि बाकी सर्वांनी तुम्ही मग तुमच्या पद्धतीने हळदी कुंकू फूल अक्षता वाहून देवीची पूजा केली किंवा मग सकाळची पूजा एखादा व्यक्ती करत असेल तर संध्याकाळची पूजा तुम्ही करा, असं काहीतरी तुम्ही वाटून वाटून करू शकता. किंवा एखाद्याने संपूर्ण दोन्ही वेळची पूजा केली तर एखाद्याने कहाणी वाचण्याचं काम करा, बाकीच्यांनी ते ऐकण्याचं काम करावं, अशा पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. आणि समजा पती पत्नी दोघं मिळून उपवास करत असतील तर शेवटच्या दिवशी उद्यापन करायचं असेल तर मग तुम्ही ज्या महिला किंवा मुली बोलवाल तर मग तुम्ही दोघांनीही त्यांचं औक्षण करायचं आहे, त्यांना नमस्कार करायचा आहे. हवं तर व्रताची पुस्तिका दोघां मिळून एकच दिली तरी पण चालेल, मात्र पुरुष मंडळींनी सुद्धा त्या महिलांच्या पाया पडायचं आहे, कारण तुम्ही दोघांनी मिळून व्रत केलंय तर मग काहीतरी असं केलं पाहिजे. किंवा मग काही जणांनी असा प्रश्न विचारला होता की आम्हाला उद्यापन करणं शक्यच होत नाही. बघा, आपण व्रत करतोय तर व्रताची सांगता ही झालीच पाहिजे आणि भलेही तुम्हाला घरी महिला बोलवून उद्यापन करणं शक्य नसेल तर असंही काही नाही की तुम्ही घरी मुली महिला बोलवून मगच उद्यापन करा. तुम्ही बाहेरसुद्धा एखाद्या गरजू व्यक्तीला सध्या आपण काय देऊ शकतो की त्याला खरंच या खरंच या वस्तूची गरज आहे किंवा काही खाद्यपदार्थ असेल तर त्याचं दान तुम्ही या निमित्ताने करू शकता आणि हेच खरं तुमचं महालक्ष्मी व्रताचं उद्यापन होऊन जाईल. पण मात्र उद्यापन करायला अजिबात चुकवू नका, कारण उद्यापन म्हणजे काय असतं, आपण जे काही चार गुरुवारचं व्रत केलं तर त्याची सांगता महालक्ष्मीच्या कृपेने विधिवतपणे व्हावी आणि माता लक्ष्मीचा वरदहस्त कायमस्वरूपी आपल्या पाठीमागे राहावा म्हणून आपण थोडाफार दानधर्म करावा, जेणेकरून आपल्या दानधर्मामार्फत कुणाचं तरी मन तृप्त होईल आणि त्याचे आशीर्वाद आपल्याला मिळतील आणि अशा एखाद्या भल्या माणसाचे किंवा गोरगरीब व्यक्तींचे आशीर्वाद आपल्याला मिळतात तर तेच खरे महालक्ष्मी मातेचे किंवा त्या देवाचे आशीर्वाद असतात ज्यांचं आपण हे व्रत करतो. चला मंडळी, महालक्ष्मी मातेचं गुरुवारचं व्रत याबाबतचे तुमचे असणारे प्रश्न आणि या व्हिडिओबाबतच्या तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या delhikar marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि व्रतासाठी हार्दिक शुभेच्छा.